अखेर भरत गोगावले मंत्री झाले. M S R T सीचा पदभार स्वीकारताच बस स्टँड सुधारण्याच्या सूचना. मुख्यमंत्री eknathshinde यांच्या नेतृत्वात राज्यात महायुती सरकार स्थापन झाल्यानंतर सुरुवातीला शिवसेनेच्या नऊ आमदारांना मंत्रिपदाची संधी मिळाली आणि त्यामध्ये आमदार भरत गोगावले यांचं मंत्रिपद थोडक्यात हुकलंय. मात्र मंत्रिमंडळ विस्तारात त्यांना मंत्री करण्याचे आश्वासन देण्यात आलं होतं, पण महायुतीत ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची एंट्री झाल्याने शिवसेनेच्या आमदारांना वेटिंगवर राहावं लागलं आणि त्यानंतर तिसरं मंत्रिमंडळ विस्तार झालाच नाही. त्यामुळे मंत्रिपदाच्या शर्यतीत असणाऱ्या शिंदे गटाच्या नेत्यांना महामंडळ देऊन त्यांचं समाधान करण्यात आलंय. महामंडळासह राज्य मंत्रिपदाचा दर्जा देऊन शिवसेना आमदारांना खुश करण्यात आले आणि त्यामध्ये भरत गोगावले यांना एस टी महामंडळाचे अध्यक्षपद देण्यात आलं असून त्यांनी आज आपला पदभार स्वीकारला आहे. रायगड जिल्ह्यातील महाड मतदारसंघाचे शिवसेना आमदार आणि शिवसेनेतील वरिष्ठ नेते असल्याने भरत गोगावलेंची मंत्रिपदी वर्णी लागणार असल्याची चर्चा सातत्यानं होत होती. मात्र मंत्रिमंडळ विस्तार रखडला तो निवडणुकांपर्यंत आणि त्यामुळे भरत गोगावले यांच्याही गळ्यात आता महामंडळ अध्यक्षपदाची माळ पडली आहे. महामंडळाचे अध्यक्षपद स्वीकारावे की नाही यावरून त्यांच्याकडून चालढकलपणा सुरू होता. मात्र मुख्यमंत्री eknathshinde यांच्या समवेत चर्चा केल्यानंतर अखेर आज आमदार भरत गोगावले यांनी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या अध्यक्षपदाचा पदभार स्वीकारला आहे आणि यावेळी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी त्यांचं स्वागत आणि अभिनंदन केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.